सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके देवी नारायणी नमोस्तुते. नमस्कार, मी पूजा, तुम्हा सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आणि आज आहे शुक्रवार. आज आपण शुक्रवारच्या देवीची इथे कथा ऐकणार आहोत. आटपाट नगर होतं, तिथे एक गरीब ब्राह्मण राहत होता. तो दारिद्र्यानं फार पिडला होता. त्याची बायको शेजारणीच्या घरी एके दिवशी बसायला गेली. आपल्या गरिबीचं गाण गाईल. शेजारणीनं तिला शुक्रवारचं व्रत सांगितलं. ती म्हणाली, बाई शुक्रवारचं व्रत कर. हे शुक्रवार तू श्रावणापासून धर. सारा दिवस उपवास करावा. संध्याकाळी सवाष्णीला बोलवून तिचे पाय धुवावे, तिला हळदी कुंकू द्यावं, तिची ओटी भरावी, साखर घालून दूध प्यायला द्यावं, भाजलेल्या हरभऱ्याची खिरापत द्यावी, नंतर आपण जेवावं. याप्रमाणे वर्षभर व्रत करून नंतर त्याचं उद्यापन करावं असंही सांगितलं. ही घरी आली आणि देवीची प्रार्थना केली व शुक्रवारचं व्रत हिने चालू केलं. त्याच गावात तिचा भाऊ राहत असे. तो एके दिवशी सहस्त्र भोजन घालू लागला. साऱ्या गावाला आमंत्रण केलं, पण त्याने बहिणीला काही बोलवलं नाही. ती गरीब, तिला बोलवलं तर लोक हसतील. पुढं दुसऱ्या दिवशी सारे भावाकडे ब्राह्मणांचे थवेच्या थवे येत आहेत, पोटभर जेवीत आहेत. बहिणीनं विचार केला, आपला भाऊ सहस्त्र भोजन घालत आहे, बोलावणं करायला विसरला असेल, तर आपल्या भावाच्या घरी जायला काही हरकत नाही असा मनात विचार केला. सोवळं नेसली, बरोबर मुलांना घेतलं आणि भावाच्या घरी गेली. पुष्कळ पानं मांडले होते तेथे जेवायला. एका पानावर जाऊन बसले. शेजारच्या पानावर मुलांना बसवलं. सर्व काही भरले. सारं वाढणं झालं तेव्हा तिच्या भावानं तूप वाढायला घेतलं. वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. तिला हाक मारली, ताई ताई, तुला वस्त्र नाही, पात्र नाही, दाग नाही, दागिना नाही, तुझ्याकडे पाहून लोक हसतात, ह्यामुळे मी तुला काही बोलावलं नाही. आज तू जेवायला आलीस ती आलीस, आता उद्या येऊ नको, असं सांगून पुढे गेला. ही आपली तशीच जेवली, हिरमुसलेलं तोंड केलं आणि मुलांना घेऊन घरी आली. दुसऱ्या दिवशी मुलं म्हणू लागली, आई आई मामाकडे जेवायला चल. बहिणीनं विचार केला, कसं झाला तरी आपला भाऊच आहे, बोलला म्हणून काय झालं, आपली गरिबी आहे तर आपल्याला ऐकून घेतलंच पाहिजे. आजचा दिवस आपला बाहेर पडला.
तितकाच फायदा झाला. असं म्हणून त्याही दिवशी ती भावाकडे जेवायला गेली. भाऊ तूप वाढता वाढता तिच्या पानाशी आला. ती खाली मान घालून बसली होती. भावानं तिला हाक मारली, ताई ताई भिकारडी, ती भिकारडी, आणि सांगितलेलं ऐकत नाहीस, तू जेवायला येऊ नको म्हणून काल सांगितलं ना तुला. आज आपल्या डुकरासारखी पोरं घेऊन आलीस. आज आलीस तर आलीस, उद्या आलीस तर हात घालून बाहेर काढेल. तिनं ते मुकाट्यानं ऐकून घेतलं, जेवून उठून चालती झाली. पुन्हा तिसऱ्या दिवशी जेवायला गेली. भावानं पाहिलं आणि हात धरून घालवून दिलं तिला. फार दुःखी झाली. देवीची प्रार्थना केली. सारा दिवस उपवास काढला. देवीला तिची दया आली आणि दिवसानुदिवस सुखाचे दिवस दिसू लागले. असं करता करता वर्ष झालं. बाईचं दारिद्र्य गेलं. पुढे एके दिवशी ती शुक्रवारचं उद्यापन करू लागली. भावाला जेवायला बोलावलं. भाऊ मनात ओशाळा झाला. बहिणीला म्हणू लागला, ताई ताई तू उद्या आली नाहीस तर मी तुझ्या घरी येणार नाही. बहिणीनं बरं म्हटलं. भावाच्या मनातलं कारण जाणलं. दुसऱ्या दिवशी लवकर उठली, वेणीफणी केली, दागदागिने घ्या घातली, उंच छान पैठणी नेसली आणि भावाकडे जेवायला गेली. तो भाऊ वाट पाहत होता. ताई आली तशी तिचा हात धरला, पाटावर बसवलं, पाय धुवायला आणि पाय पुसायला दिलं. इतक्या जेवणाची पानं वाढले. ताईचं पान आपल्या शेजारी मांडलं. भाऊ जेवायला बसला. ताईनं आपली शालजोडी काढून बसल्यापोटी ठेवली. भाऊ पाहू लागला. मनात कल्पना केली, शाल जोडीनं उकळत असेल म्हणून काढीत असेल. नंतर ताई आपले दागिने काढू लागली, बसल्या पाटी ठेवू लागली. भावाने विचार केला, तिला सगळे दागिने जड झाले असतील म्हणून काढत असेल. नंतर ताईनं भात कालवायला मोठा घास केला व तो उचलून सरीवर ठेवला. जिलेबी उचलून मोत्याच्या पेंढ्यावर ठेवली. भावानं विचारलं, ताई ताई हे काय करतेस? ती म्हणाली, दादा मी तेच करते, हेच बरोबर आहे. जिला तू जेवायला बोलवलंस तिला मी भरवते आहे. भावाला काही हे समजेना. त्यानं तिला पुन्हा सांगितलं, अगं ताई तू आता जेव तरी. तिनं सांगितलं, बाबा हे माझं जेवण नाही, हे या लक्ष्मीचं जेवण आहे. माझं जेवण होतं ते मी सहस्त्र भोजनाच्या दिवशी जेवले. इतकं ऐकल्यावर भाऊ मनात ओशाळला. तसाच उठला आणि बहिणीचे पाय धरले. झाल्या अपराधाची क्षमा मागितली. बहिणीनं क्षमा केलं. नंतर दोघंजण जेवले. मनातली आढी काढून टाकली. दोघांनी देवीचे आभार मानले.
भाऊ बहिणीकडे जेवायला गेला, तिला आनंद झाला. देवीनं जसं तिला समर्थ करून आनंदी केलं तसं तुम्हा आम्हा देवी सुद्धा करू. ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. ही कथा आवडल्यास माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत धन्यवाद.